वंचितांना न्याय आणि जनसामान्यांचा आवाज बुलंद करणारी निपक्ष आणि निर्भीड वृत्तवाहिनी, मराठी मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या स्टार महाराष्ट्र न्यूजच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसेच पुढील वाटचालीस मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक श्री विशाल पोपटराव जाधव, कार्याध्यक्ष, बारामती शहर राष्ट्रवादी युवक काँग्रेस. श्री निलेश अप्पा इंगुले, माजी नगरसेवक, बारामती नगर परिषद. श्री पार्थ प्रवीणराव गालिंदे, सरचिटणीस, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पुणे जिल्हा.
नमस्कार, मी विशाल पोपटराव जाधव. आज खरं तर महाराष्ट्रामध्ये एक प्रसिद्ध असलेले स्टार महाराष्ट्र न्यूज या चॅनलचा वर्धापन दिन आहे. आम्ही बारामतीमध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असतो आणि त्यावेळी बारामती असेल किंवा आजूबाजूच्या परिसरामध्ये लोकांच्या काही अडीअडचणी समजून घेण्यासाठी आम्ही त्या गावी जातो. त्यावेळी तिथं सुद्धा काही लोकांच्या अडचणीच्या काळात त्यांच्या पाठीमागं निपक्षपातीपणा व निर्भीडपणामुळे लोकांच्या पाठीमागं ठामपणे उभे राहून लोकांच्या मनात घर करणारे हे न्यूज चॅनल आहे आणि त्यांचा आज वर्धापन दिन आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आणि आदरणीय अजितदादा पवार यांच्या वतीने त्यांना वर्धापन दिनाच्या मनापूर्वक शुभेच्छा देतो.